मस्त बघा किती छान मेथीची भाजी इथं आपली तयार झालेली आहे आणि एकदम चविष्ट लागते बघा या पद्धतीने ना. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे ना आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. हिवाळ्यामध्ये ना खूप अशा छान ताज्या भाज्या मिळतात. तर ही मेथीची गड्डी मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा अशी लय बारीक पण नाही मेथीची भाजी निवडायची आणि चिरायची पण नाही. भाजी चिरली ना तर कडू होती, तर न चिरता आपण ही भाजी बनवणार आहोत. काय काय जण काय करतात, चिरतात भाजी, मग ती काय होतं कडू लागते भाजी आणि मुलं पण खात नाहीत ना. त्यासाठी मी बघा अशी कवळी कवळी देठं थोडीशी घेतलेली आहेत आणि एक गड्डी मेथीची निवडून घेतली. देठं पण घ्यायची थोडीशी भाजीमध्ये, भाजी छान मस्त चविष्ट होती बघा. कवळी देठं घ्यायची थोडी. तर ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर याला काय साहित्य लागणार आहे ना ते आपण भाजी करतानाच पाहूया. करूयात रेसिपीला सुरुवात. भाजी टाकण्यासाठी ना कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली ना की त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. आपण कसं भाजीला तेल वापरतो ना तसं 2 ते 3 चमचे मी तेल टाकलेलं आहे. मेथीच्या भाजीला आहे ना थोडीशी जिरी टाकायची. जिरी थोडीशी भाजली की टाकूया लसूण. लसूण आहे ना असा ठेचून घेतलेला आहे, लय बारीक पण नाही लसूण केला. बघा लसूण पण लगेच भाजला. टाकूया मिरची. 5-6 हिरवी मिरची आहे ना मी इथं भाजीसाठी घेतलेली आहे, एक गड्डीसाठी. तिखट आहे ना आपल्याला कसं लागतं तसं टाकायचं. अशी बारीक चिरून मिरची टाकलेली आहे. मिरची पण आपण थोडी व्यवस्थित भाजून घेऊया. मिरची लसूण भाजलं की त्याच्यामध्ये टाकूया कांदा. थोडीशी आहे ना ही मेथीची भाजी मी तुम्हाला वेगळी बनवून दाखवणार आहे. ते एक कांदा आहे ना मोठा असं चिरून घेतलाय बारीक. कांदा पण आपण व्यवस्थित भाजून घेऊ. कांदा व्यवस्थित परतून झाला की त्याच्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. भाजी आहे ना शिजल्यानंतर कमी होती, मीठ आपल्या अंदाजे टाकायचं. आता त्याच्यामध्ये टाकूया आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी. भाजी टाकल्यानंतर आहे ना कालवून घ्यायची, म्हणजे मिरची मीठ सगळीकडे असं लागलं जातं भाजीला.
थोडंसं मिक्स करून घेतलं की त्याच्यावरती ना एक अशी बारकी डिश ठेवायची, 1-2 मिनटं मिडियम गॅसवरती भाजी आपण शिजवून घेऊया. 2 मिनटं झालेत बघा, आपण भाजीला झाकण ठेवलंय ना. फक्त 2 मिनटंच झाकण ठेवायचं, जास्त वेळ पण भाजीला झाकण नाही ठेवायचं. अजिबात पाणी टाकलं नाही ना तरी पण मेथीला पाणी सुटतं, भाजीला पाणी टाकायचंच नाही मेथीच्या भाजीला. मेथीच्या भाजीला पाणी सुटतं ना त्याच्यामध्ये भाजी आहे ना छान अशी शिजल्या जाते. आता त्याच्यामध्ये टाकूया आपण 2-3 चमचे आहे ना हा जाडसर शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून आहे ना थोडेसे असे मी जाडसरच कुटून वाटून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट आहे ना मेथीच्या भाजीला लय बारीक नाही टाकायचा, असा थोडासा जाडसरच टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आहे ना थोडासा मिडियम गॅसवरती भाजी आपण 2 मिनिटं परतून घेऊया. असं थोडीशी भाजी शिजल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. म्हणजे ना शेंगदाण्याचा कूट टाकला ना मग भाजी शिजत नाही आणि भाजीतलं पाणी लगेच आटलं जातं. थोडासा राहिलेला तो पण सगळा टाकून दिला. मिक्स करून घेऊया आणि भाजी आहे ना 2 मिनिटं आपण परतून घेऊया. बघा 2 मिनिटं आहे ना भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. आता झाकण नाही ठेवायचं, फक्त मिडियम गॅसवरती आहे ना असं 2 मिनिटं भाजी छान परतून घ्यायची. एकदम झटपट होते बघा ही मेथीची भाजी आहे ना आणि वेगळ्या चवीची थोडीशी तुम्ही नक्की करून बघा. खायला तर खूप छान लागते, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर पण खूप छान लागते. असं वरण भात हे केलं ना त्याच्याबरोबर तो तोंडी लावायला एकदम छान चविष्ट भाजी आहे ही मेथीची. छान अशी थोडीशी ना मिडियम गॅसवरती परतून घ्यायची मस्त. ही थोडीशी वेगळी मेथीची भाजी बनवलेली आहे ना, मुलांना जरी टिफिनला दिलं ना तरी पण त्यांना कडू लागणार नाही. मुलांना आहे ना मेथीची भाजी थोडीशी कडू लागते, पण थंडीच्या दिवसामध्ये ना मेथीची भाजी, बाजरीची भाकरी खाल्लेली चांगली असते. अशी थोडीशी वेगळी मेथीची भाजी आहे ना मुलांच्या टिफिनला तुम्ही नक्की करून द्या, अजिबात कडू लागणार नाही ही मेथीची भाजी. छान अशी भाजी आपली परतून झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करून टाकू. आता झाली आपली मेथीची भाजी एकदम मस्त झटपट तयार. गॅस बंद करून टाकू आणि भाजी आहे ना आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
अजिबात भाजीचा कलर बदललेला नाही. थोडीशी वेगळ्या चवीची ना मेथीची भाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. छान अशी मस्त झटपट मेथीची भाजी इथं आपली तयार झालेली आहे. तर ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची मेथीची भाजी नक्की करून बघा आणि तुम्ही बनवलेली मेथीची भाजी कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.